नमस्कार मित्रांनो बालभारती हे फक्त एक नाव नाही तर आपल्या पिढीच्या जिव्हाळ्याचा भाग आहे शाळेचा तो पहिला दिवस आठवून पहा जेव्हा नवीन कोरी पुस्तकं आपल्या हातात पडायची त्या पुस्तकांचा तो उग्र पण मनाला हवा हवा असा वाटणारा सुगंध आणि त्यावर आईबाबांनी मायेने चढवलेली ती खाकी कौरं आठवत आहेत का ती फक्त पुस्तकं नव्हती तर आपल्या स्वप्नांना मिळालेली नवीन पालवी होती भारत माझा देश आहे सारे भारतीय माझे बांधव आहेत माझ्या देशावर माझे प्रेम आहे माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे त्या परंपरांचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीन मी माझ्या पालकांचा गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवेन आणि त्या प्रत्येकाशी सौजन्याने वागेन माझा देश आणि माझे देश बांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करतो त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझे सौख्य सामावले आहे जय हिंद खरे तर ही, ही पुस्तकं घरी येणं म्हणजे आपल्यासाठी एखाद्या सोहळ्यापेक्षा कमी नसायचं आईबाबासुद्धा मुलांच्या किंवा मुलींच्या त्या नवीन पुस्तकांची मोठ्या आतुरतेने वाट पाहायचे मग रात्री जेवणं झाली की सगळं कुटुंब मिळून पुस्तकांना कवर चढवण्यात रंगून जायचं आजच्या धावपळीच्या आणि डिजिटल युगात आपण कितीही प्रगत झालो तरी साध्यासुध्या पुस्तकाने दिलेली मूल्य आणि संस्काराची शिदोरी आजही आपल्याला आयुष्याचा आधार आहे चला तर मग आज पुन्हा एकदा सुवर्ण काळाच्या आठवणीत हरवून जाऊया आणि बालभारतीचा तो मंत्रमुग्ध करणारा प्रवास अनुभवया हात दाखव पाय दाखव हात पाय दू हात पाय पुस अरे हे जे आताच्या पिढीला करोनाने शिकवलं तेच आम्हाला बालभारतीने केव्हा शिकवलं होतं धडा बारावा टेकडीवरील देऊळ ती पहा टेकडी टेकडीजवळ ओढा आहे टेकडीवर एक देऊळ आहे मित्रांनो खरं सांगतो मी हे चित्र जगायचो मला जेव्हा पण वेळ मिळायचा त्यावेळी या पानावर यायचो आणि या चित्राकडे एकटक पाहत राहायचो मी माझ्या आईकडे त्यावेळी डोंगरावरच्या देवळात जाऊया म्हणून हट्ट धरला होता बालभारतीची स्थापना एकोणीसशे सदुसष्टमध्ये मध्ये झाली पुण्याच्या त्या ऐतिहासिक इमारतीत जी आजही दिमाखात उभी आहे तिथे आपल्यासाठी ही अक्षरं तयार झाली या पुस्तकांवरील कवर पेजेस म्हणजे एक वेगळीच जादू असायची व्ही जी, जी कानेटकरांच्या कुंचल्यातून साकारलेली ती चित्रं आजही जिवंत वाटतात चौथीचं सा इतिहासाचं पुस्तक असो किंवा विज्ञानाचं किंवा भूगोलाचे नकाशे असलेली पानं कवर पाहिलं की तो विषय शिकण्याची ओढ लागायची त्या काळच्या चित्रांमध्ये एक माणुसकी आणि साधेपणा आणि आपली संस्कृती जपण्याची ओढ होती जी आजच्या डिजिटल ग्राफिक्समध्ये कुठेच सापडत नाही आपली पिढी इतकी साधी होती आणि विश्वासू होती म्हणून तर त्यावेळी परीक्षेला आपण उत्तरपत्रिका आपली स्वतःची म्हणजे दुकानातून विकत घेऊन जायचो आणि त्यावर उत्तर लिहायचो यावरून काय ते समजा शाळा सोडून आता खूप वर्ष झाली तरी मधल्या सुट्टीत एकमेकांचे डबे चाखण्याची मजा आजही लक्षात आहे शाळेचं ते मोठं मैदान वर्गातल्या खोड्या मस्ती आणि शिक्षकांनी दिलेले ते संस्कार आणि त्यावेळच्या त्या शिक्षकांनी दिलेल्या शिक्षा बाकावर उभारा पन्नास वेळा लिहून आण हात पुढे कर वगैरे आठवतंय आहे ना याच गोष्टीने आपल्याला जगण्याचं बळ दिलं शाळेतली ती मैत्री किती निस्वार्थ होती आज आपण जगात कुठेही असलो तरी त्या मित्रांशी बोललं की आपण पुन्हा त्या बालवयात जातो निरागस मूल होतो खरं की नाही आज क कम्प्युटरचा झाला असेल पण आमच्यासाठी तो कमळाचाच राहिला ब बदकाचा आणि झ जबल्याचंच ही ओळख त्या हाताने काढलेल्या चित्रांनीच करून दिली यात कोणतंही डिजिटल ग्राफिक्स नव्हतं पण त्या इलस्ट्रेशनमध्ये एक मायेचा उलावा होता जो आजच्या धावपळीच्या जगात हरवला आहे आपल्या बालभारतीच्या पुस्तकामधील बहुतेक कविता अजरामर होत्या आजच्या भाषेत सांगायचं सा तर व्हायरल होत्या आठवतंय आहे का काही ये रे, रे पावसा विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला किंवा दिन दिन दिवाळी ह्याच बालभारतीच्या पांढऱ्या शुभ्र पानावरून आम्ही हे जगाचं गाणं गायला शिकलो आजही दिवाळी जेव्हा गाईमाशी ओवाळी हे गाणं सोशल मीडियावर व्हायरल होतं तेव्हा मन पुन्हा त्या शाळेच्या बाकावर जाऊन बसतं मित्रांनो आज या बालभारती पुस्तकाच्या निमित्ताने ज्याशी गप्पा मारताना जुन्या आठवणीने मन भरून आलंय आज काळ बदलला आहे बालभारती आता ई बालभारती झाली आहे पुस्तकांवर क्यू आर कोड आले आहेत दीक्षा ॲपद्वारे मुलं आता व्हिडिओ पाहून शिकू शकतात काळानुसार झालेला हा बदल कौतुकास्पद आहे पण आपल्या पिढीसाठी बालभारती म्हणजे केवळ कागदांचा संच नव्हता तर ते आपल्या स्वप्नांचं पहिलं पाऊल होत अरे ऐकलं शाळेची घंटा वाजली शाळा सुटली आता निघायला हवं पूर्वी शाळा सुटली की धावत घरी जायचो कारण तिथे आई बाबा वाट पाहत असायचे आज घरी जायचंय खरं पण आता तिथे वाट पाहायला आई बाबा नाहीत आता तिथे फक्त जबाबदाऱ्या वाट बघत आहेत असो वेळ कसा निघून गेला समजलत नाही हीच तर जादू आहे जुन्या आठवणींची खरं की नाही मित्रांनो पुन्हा भेटाल ना मला कधी एकट वाटलं तर याच आठवणींच्या सोबतीने आपण पुन्हा भेटूया तुम्हाला बालभारतीचं कोणतं पुस्तक किंवा कोणती कविता सर्वात जास्त आवडायची मराठी इतिहास की भूगोल तुमच्या शाळेचं नाव गाव आणि वर्ष कमेंटमध्ये नक्की लिहा कदाचित इथेच तुम्हाला एखादा हरवलेला मित्र भेटून जाईल हा व्हिडिओ आपल्या शाळेच्या ग्रुपवर नक्की शेअर करा पुन्हा भेटण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा स्वतःची काळजी घ्या पुन्हा नक्की भेटू फक्त तुमच्यासाठी धन्यवाद